नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मकर राशीच्या स्वभावाबद्दल, मकर राशीच्या लोकांच्या जीवनाबद्दल, कसे असते त्यांचे जीवन, कसा असतो त्यांचा स्वभाव याबद्दल थोडक्यात परंतु सविस्तर माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात प्रत्येक राशीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक राशीचे काही गुण आणि काही दोष देखील असतात. त्यानुसार आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राशीचक्रातील दहावी रास असलेल्या मकर राशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. न्यायदेवता शनीच्या अधिपत्याखाली येणाऱ्या मकर राशीचे एक वेगळे वैशिष्ट्य असते. या राशीमध्ये जन्मलेले लोक सहसा उंच आणि मेहनती असतात. शनीची कृपा आणि आपल्या मेहनतीच्या बळावर हे लोक जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतात. तर चला जाणून घेऊया मकर राशीविषयी अधिकची माहिती. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीचा स्वामी शनी ग्रह आहे. शनीला न्यायदेवता देखील म्हटले जाते. ते व्यक्तीला त्यांच्या कर्मानुसार फळं देतात. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला चांगले फळ, तर वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीला ते दंड देखील देतात. या राशीवर शनीचा प्रभाव असल्याने ते शिस्तप्रिय असतात. तसेच ते जे क्षेत्र किंवा काम निवडतात त्या ते यशस्वी होतात. ज्योतिषनुसार प्रत्येक राशीचे तत्व हे वेगळे असतात. त्यानुसार मकर ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. त्यामुळे ही राशी सहनशील, खूप महत्वाकांक्षी आणि शिस्तप्रिय आहे. या राशीच्या लोकांच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असतो. मकर राशीच्या लोकांविषयी बोलायचे झाल्यास या राशीच्या लोकांमध्ये चांगली संघटनात्मक शक्ती असते. यासह मकर राशीचे लोक आपल्या कामाविषयी खूप उत्साही आणि समर्पित असतात. या राशीचे लोक शिस्तप्रिय, जबाबदार आणि व्यावहारिक असतात. या लोकांची तार्किक क्षमता आश्चर्यकारक असते. ही लोक मैत्रीत विश्वासू ठरतात. तसेच ही लोक इतरांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. मकर राशीची लोक त्यांच्या दृष्टिकोनाबद्दल सावध असतात. यश साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. ही लोक कठोर आणि गर्विष्ठ देखील मानली जातात, परंतु प्रत्यक्षात ते नम्र आणि सकारात्मक विचारांनी परिपूर्ण असतात. आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते प्रयत्नांची पराकाष्ठा करत अहोरात्र परिश्रम करण्यासही मागे पुढे पाहत नाहीत. ते प्रत्येक समस्येवर मार्ग शोधण्यावर विश्वास ठेवतात. मकर राशीचे लोक कोणत्याही निर्णय घाईघाईने न घेता विचारपूर्वक निर्णय घेत असतात. ते स्वतःसोबत आपल्या जीवनसाथीला देखील यशाच्या शिखरावर नेण्याची महत्त्वाकांक्षा बाळगून असतात. या लोकांसाठी शिक्षण, उद्योग, शेती, पुरातन वस्तू इत्यादी क्षेत्र अनुकूल असतात. या क्षेत्रात ही लोक यशस्वी होतात. मकर राशीचे लोक खूप रोमॅन्टिक आणि त्यांच्या पार्टनरविषयी समर्पित असतात. ते सहजपणे कोणत्याही बंधनात अडकत नाहीत, परंतु जेव्हा ते एखाद्याच्या सोबत असतात तेव्हा त्यांच्याप्रती एकनिष्ठ असतात.
यासह कुटुंबातील सदस्यांच्या प्रत्येक गरजा पूर्ण करणे याला आपले कर्तव्य मानत ते कार्य करतात. त्यांच्या अंगात सहनशील असल्याने त्यांना सहजासहजी कोणत्याही गोष्टीचा राग येत नाहीत. ते शब्दापेक्षा कृतीतून आपली भावना व्यक्त करतात. प्रत्येकाच्या अंगी चांगले आणि वाईट असे दोन्ही गुण असतात. त्यानुसार मकर राशीच्या लोकांच्या नकारात्मक बाजूविषयी बोलायचे झाल्यास या राशीच्या लोकांना कम्फर्ट झोनमध्ये राहायला आवडते. ते कोणतेही जोखीम पत्करत नाहीत आणि यामुळे ते अनेक वेळा मोठ्या संधी गमावतात. या लोकांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असते, त्यामुळे ते वेळेवर निर्णय घेऊ शकत नाहीत. यामुळे त्यांचे नुकसान देखील सहन करावे लागते. यांच्यासाठी अनुकूल राशी आहेत वृषभ, मिथुन, कन्या आणि तुळा. त्यांचा ग्रह आहे शनी. त्यांचा शुभ रंग आहे काळा, निळा आणि तपकिरी आणि त्यांचा शुभ वार आहे शनिवार. त्यांचा शुभ अंक आहे चार आणि आठ. तर हे होते मकर राशीच्या स्वभावाबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल थोडक्यात माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.